ANYTHING ABOUT FISHES या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आता आम्ही चाललो आहोत fishing ला. तुला काय बोलायचं ते बोल नंतर. चल, हे बघ, ह्याच्यामध्ये दिसतंय तुला ना? हां, हे आकाश आहे ना, हे एवढं ठेवायचं आहे बघ, एवढं. असं नाही, असं नाही पकडायचं, असं ठेवायचं असं. आणि रस्ता असं दाखव, असं दाखव.
हां
परत इथे जर मळा आला तर मग असं मळा दाखव.
हां
आणि ह्या एका हाताने मला पकडून ठेव,
हां
घाबरू नको, मी गाडी हळू चालवणार, ठीक आहे?
हो हो.
चल आणि बोल आता.
हे बघा इथे.
एवढं असं नाही, जोरात बोल. नमस्कार.
नमस्कार, anything about fish.
हां, Anything about fishes.
आणि हां, नमस्कार, ANYTHING ABOUT FISHES तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
हां, गुड. आता आपण कुठे चाललो आहे तेच बसा बोल. आता आम्ही fishing ला चाललेलो आहोत.
आता आम्ही fishing ला चाललो आहोत.
हा रोड गेला वेंगुर्ल्याला, आपल्याला जायचं आहे इकडे. आईला कुत्रे बघ, खतरनाक आहेत, पाळले आहेत कोणीतरी ते. <laughs>
इथे आपण मासे पकडणार आहोत आता.
काय लावलाय सांग. हे बघ, हे एक कोलमी आहे आणि एक पीठ.
कोलमी लावली.
ठीक आहे, बघू.
ट्रायल. चला आता आपण fishing करणार आहोत. ट्रायल आहे सगळं.
येस, बघूया आपला प्लॅन सक्सेस होतो का बघूया.
हो, कशाला लागतं बघूया चला.
तू सानू बस तिथेच थांब, आणि तो कॅमेरा असं धरलास तर कसं दिसेल, असं धर. हां, आता मी थोडंसं लांब टाकतो.
तुम्ही पाण्यात जाऊ शकतात कारण पायरी आहे.
मी पाण्यात नाही जाणार. येस, आता तो फ्लोट बघूया कोण खातो.
चला तर तिथे आहे, बघूयात कोण खातं की नाही. ते फ्लोट ह्याच्यासाठी कशाला लावलात? ते कशाला लावलात?
मग माहिती पडणार, माशाने जर खाल्लं ना तर ते खाली जाणार, किंवा मासा असला तर तो दिसणार आपल्याला टोचताना.
मित्रांनो, हिने इंट्रोड्यूस करून दिला आहे तुम्हाला. ही आहे सान्वी आणि fishing ला आली आपल्याबरोबर. सानू, तू बॅग का नाही काढली पाठीवरची? हां, का नाही? त्याच्यामध्ये काय सोनं ठेवलं आहेस?
नाही.
मग ती काढायची ना बॅग.
मला
थोडंसं रिळे आहे ना, थोडंसं ते हँडल फिरव बघू.
हे.
हां, थोडं हळूहळू फिरव, हळूहळू. हां, बस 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 बस. तू माझी शूटिंग कर, मी तुझी शूटिंग करतो. मित्रांनो, इथून निघालो आपण.
हो.
निघूया ना सानू?
हो, निघूया.
हां,
इथे काय मास छोटे छोटे एकदम मासे आहेत,
सानू म्हणते इथे मासे नाही आहेत,
पण खूप छोटे आहेत, पण ते खात आहेत आणि पळत आहेत.
छोटे आहेत, खातायत आणि पळतायत. ओके, मग आता आपण दुसरीकडे जाऊया.
तर मित्रांनो, आपल्याला फिश नाही मिळालेली तिकडे, तर आम्ही इथे आलेलो आहे. तर मी तुम्हाला एक मंदिर दाखवते चांगलंसं. तर आपलं मंदिर हे बघा, ते मंदिर दिसलं बघा, मंदिर आहे तिकडे आपलं बघा. चला तर आपण इथे fishing चं बघूया.
होय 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 होय, हे आहे ते पिल, धामण आहे, धामण. धामण होती, धामण. <laughs> धामण होती ती. शूट करायला नाही मिळाली, शूट नाही करायला मिळाली.
नको.
काय नाही करणार ते लोक, त्यांना जर आपण छेडलं ना तरच ते चावतात आपल्याला, असे नाही चावणार.
नाही, ते खरं आवडतात. मी एक सिरीज देव बाप्पाची सिरीज मध्ये पण बघितलंय, काय नाही केलेलं कोणीतरी माणसाने.
अरे ते सिरीज असेच बनवतात.
नाही, सपेरा होता तो एक.
मग आम्हाला एकही बाईट भेटलेला नाही आहे. <laughs> आता इथे साप आला होता, ही घाबरली.
रिटर्न देतात आपल्याला ते सगळं. दोरी खराब झाली बघा.
कुठे?
तिकडून खाल ना.
नाही, अशी लगेच नाही खराब होणार ती.
थांबवलंच का? जाऊ दे ना थोडस पुढे ते.
हे थोडंसं लपेट, थोडंसं.
असं ना बघा हे काय आता.
हां, बस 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 बस.
तिकडे तिकडे
नाही, तो गेला, खाली गेला. इथे होता आणि ती सानू ओरडायला लागली जोरजोरात. हा,
नाव घेतलं की येतात तर.
त्याने इथे उडी मारली. मासा आहे
हो, असंच काहीतरी येतं.
काय? नाही, मासा मासा असला तर ओरडली असेल जोरात तो.
नाही नाही, वरून ढमढम ढमढम असा आला आवाज.
ढमढम
खरंच शेपटीचा. मोठे
काय मोठा आहे, सोड, अडकवलंस.
नाही मासे आहे खरंच.
चल, मासा नाही ग.
तसंच होतं काहीतरी.
मासा असला ना तर हे हलणार, म्हणून मी तुला बोललो जवळ आल्यावर माझ्याकडे दे, तर हे अडकणार, कळलं? हे पटकन काढायचं असते, आता येणार नाही.
तर शेपटी त्यांची हल्ली म्हणून मी खेचलं.
नाही ग, जोरात वरनं आणायचं ते. मासा असला ना तर रॉड असा असा हलणार, कळलं?
हल्ला माझा थोडा.
नाही. मित्रांनो, सान्वीला घरी सोडलं मी. बराच वेळ ती आपल्याबरोबर होती, सकाळी 7:30 ते 10:30. आणि दुसऱ्या ठिकाणी होतो आपण, बाईट मिळाला नाही आपल्याला. तिला घरी सोडलं आहे मी आणि थोडा वेळ ते स्पिनिंग करू. सान्वी मित्रांनो पहिल्यांदा आली होती fishing ला आणि व्लॉगिंग पण तिने पहिल्यांदाच केली. थोडीशी आवाज हळू काढत होती ती, हळूहळू सवय होईल तिला. No bite.
इथे मित्रांनो खाली दगड आहेत, रॉकी स्ट्रक्चर आहे तिथे. आणि यापूर्वी इथे मासा पकडला आहे आपण चांगल्या साईजचा. पाणी इथे आता उतरत आहे, त्याच्यामुळे इकडे प्रेडिएटर येऊन थांबण्याचे चान्सेस आहेत. या उतरणाऱ्या पाण्याबरोबर जे बेट खाली जाणार ते खाण्यासाठी प्रेडिएटर इथे थांबू शकतात. थोडंसं या कॉर्नरना मारून बघू. हो हो हो, आजूबाजूला झाडं आहेत त्याच्यामुळे ते रिस्ट्रिक्शन आहे कास्टिंगवर. येस, कास्टर परफेक्ट झालेली आहे. मित्रांनो, स्पॉट बदली केला आपण आणि मोचे माडच्या खाडीवर आलो आपण. बघू इकडे काय मिळतं बघूया. थोडासा खतरनाक रस्ता आहे हा. ओहो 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 ओहो. सावली कुठे आहे? सावली इथे आहे.
मित्रांनो, हा बघा, हा बघा, सकाळपासून एक मासा आता लागला आपल्याला आणि ह्याला आपण रिलीज करूया. इथे दुसऱ्या जातीचे पण मासे आहेत, बारके बारके, बघूया ते लागतात काय. त्याला मी सोडलाय. समोर केंट मासा आहे बहुतेक. Yes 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 yes. <laughs> त्या खोईचा ते दात बघा, हे बघा याचे दात, आणि हा जाळी खातो. हे बघा, थांब रे चमायला. हो.